तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर काल होती होलिका दहन आणि आज आहे होळी. तर आज आहे ना, म्हणजे आमच्या इकडं म्हणजे जो म्हणजे मला जेवढं माहिती तेवढं सांगणार मी, बाकीचं काही नाही माहिती मला. तर आज आहे ना, रात्री जो होलिका दहन दाखवलं, तर तिथे आज प्रत्येक घरातला मुलगा वीर बनून जातो. म्हणजे घरातला मुलगा आता समजा जर श्रेयांश आहे ना, तर श्रेयांचे पप्पा किंवा श्रेयांचे काका त्याला वीर बनून म्हणजे एकदम नटून तटून, तसंच मी दाखवलंच पुढं तुम्हाला मी त्याला कसं सजवलं आहे ते. तर असं एकदम नटून तटून वीर बनवता. आणि माझे सासरे त्यांचा जो शिक्का बनवून ठेवला आहे आम्ही देवाऱ्यामध्ये, तर ते असे देव घेऊन जाते देवारातले आणि ते गावात मग मुलांना खांद्यावर बसून नाचवत्या, तिथं नाचताय वाटतं जास्त. आणि त्यानंतर मग घरी घेऊन घरी आणत्या आणि मग त्या तळी हे ते भरता. तर मग आज ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे की गावामध्ये कशा प्रकारे होळीच्या होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी सण साजरे केले जातात ते. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. तर अजून आता वाजले 4 वाजले, तर 5-5:30 वाजेपर्यंत आहे ना म्हणजे गावामध्ये नटून जातील पोरं. आता थोडेफार सुरू होऊन जातील थोड्या वेळात. तर पण श्रेयांशला लवकर नाही पाठवणार, कारण तो खूप छोटा आहे अजून, कारण तो एवढी गर्दी पाहिल्यावर ना तिथं रडायला लागो, त्याच्यामुळे मी थोडं लेट पाठवल त्याला. आणि मग बघू कसा म्हणजे नटतो का नाही तो, पहिली गोष्ट तर. पण बघू, गोड गोड बोलून त्याला नटवावंच लागेल आणि गावात पाठवावं लागेल. तर मग आता चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि पाठवल मी त्याला थोड्या वेळाने. तर गावातले पण तुम्हाला दाखवल मी की कसं नाचतात म्हणून सगळे. तर चला व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. तर इथे घेतलं होतं श्रेयांचं आवरायला. आणि लहान मुलं जर असले ना तर त्यांचं खूप म्हणजे खूप नाटकं राहते कपडे घालायला. आणि श्रेयांश पण त्याच्यातलाच आहे. श्रेयांशला आहे ना असं एकदम हलके आणि मोकळे कपडे आवडतात. त्याला असे फिट किंवा डोक्यातून जे कपडे घालायचे राहते ना, आता समजा टी शर्ट आणि ते ते त्याला अजिबात आवडत नाही, तो खूप रडतो ते घालायच्या वेळा. आणि आज नेमकं तसंच होतं. त्याला आहे ना शर्ट असलं ना म्हणजे पुढून बटणं राहतं बघा, तर ते असलं ना त्याच्यात तो खूप म्हणजे असं एकदम हसून खेळून कपडे घालतो. पण हे टी शर्ट आणि ते घालायचं म्हटलं ना की तो खूप रडतो. आणि आज त्याचं आहे ना, त्याला आज जो ड्रेस घातला आहे ना बघा हे शर्ट, तर हे शर्ट आहे ना त्याच्या बड्डेला आणलं होतं त्याच्या आत्यानी का कोणीतरी आणलं होतं हे शर्ट. आणि मग ते सहज दिसलं मला, म्हटलं मग हेच घालू आज आपण. पण ते थोडंसं त्याला आहे ना डोक्यात फिट होत होतं, तर त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं एक दोन टीप उस्तरून घेतली खालून, मग झालं. आणि हे बघा तो आहे ना कसा कॅमेऱ्यात येऊन आम्हाला बघत होता आणि आवाज द्यायचा मागून. त्याला खूप आनंद होत होता कॅमेऱ्यामध्ये दिसू राहिलं त्याच्यामुळं. मग माझ्याच्याने काही तो एकट्याचे म्हणजे घालून देत नव्हता, मग त्याच्या पप्पाला पण घेतलं जवळ आणि मग कुठं तो बसला आणि घातलं. त्याच्यानंतर मग असंच नाटकं चालू होते त्याचं, हेच घ्या किंवा तेच घ्या किंवा रडाच. मग मग ते खूप म्हणजे जवळपास मला 1-1.5 तास गेला त्याचं एवढं एवढं आवरायला. तर मग घातलं असं ढवळी पॅन्ट आणि ढवळं शर्ट घातलं. त्याच्यानंतर आहे ना त्याला मिशा काढायच्या होत्या. आता प्रत्येक म्हणजे तुम्ही जर पुढं व्हिडिओमध्ये जर दिसत बघितलं असेल तर काय माहिती आहे का नाही, पण प्रत्येक मुलांना मिशा काढलेल्या होत्या. तर मग मी पण याला मिशा काढून देत होते काजळनी. आणि बघा त्याची किती नाटकं चालू होते, चिवचिव आली, माऊ आली, हे ते आली, सगळं पर्याय करून बघितले तेव्हा त्यांनी त्या दोन मिशा काढून दिल्या. आणि बोलू नको, काहीतरी खात होता तो, खाऊ नको म्हटलं तर आणखीन खायचा आणि तो आणखीन तोंड हलवायचा. म्हणजे खूप असे नाटकं करून कशा तरी त्या मिशा काढल्या. आणि त्याच्यानंतर गंध लावायला वर टीका लावायला कपाळावर पण खूप त्यांनी आमचे हे घेतलं. म्हणजे इतका नाटकं करायचा आणि इतका हे करायचं, पण किती नाही केलं शेवटी लहान होता आणि मज्जा पण खूप आली त्याला काल सजवायला मला. आणि तो ना पहिल्यांदा वीर बनला होता, त्याच्यामुळं सगळ्यांनाच आनंद झाला होता. कारण म्हणजे इतक्या वर्षापासून आहे ना आम्ही असं दुसऱ्यांच्या पोरांकडे द्यायचो, इथं शेजारचा मुलगा व्हायचा मग त्याच्याकडे द्यायचो. त्याच्यामुळं मग एवढा काही जास्त अनुभव नव्हता मुलांना सजवायचा. पण या वर्षी मागच्या वर्षी पण श्रेयांश लहान होता, त्याच्यामुळं मागच्या वर्षी पण काही दिलं नव्हतं त्याच्या, म्हणजे पाठवलं नव्हतं त्याला. तर मग म्हटलं या वर्षी म्हणजे जातो तो एकटा गावात, पप्पा कोणासोबत एकटा जातो तो गावात राहील म्हणून. आणि इथं पावडर लावायला आहे ना तो लावून देत नव्हता, तर त्याला आहे ना म्हटलं मी लावून दाखवते, तर त्याची पावडर मी लावून दाखवली होती. आणि मग आता इथं घेतला होता गंध लावायला, तर त्याचे पप्पा म्हणे का उभा टिळा लाव म्हणून, तर तो उभा टिळा माझ्याच्याने काही होतच नव्हता. त्याच्यानंतर मग आहे ना ऑनलाईन शिक्के बोलवले होते, एका व्हिडिओमध्ये दाखवले मी, तर मग त्या शिक्क्याच्या मदतीने लावून घेतला कसा तरी. आणि इथे ना फेटा बांधायचा होता, तर व्हिडिओ म्हणजे त्याच्या पप्पाला बांधता येत नव्हता फेटा आणि मला पण नव्हता. तर मग आहे ना व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवर बघून बांधत होतो, पण काही होतच नव्हतं. मग साधं सोपं त्याच्या पप्पाला जसं येतं तसं बांधून दिला. आणि हे बघा किती म्हणजे ते इतका रावणे त्याला माऊ दाखव, फोन म्हणजे दाखवत नाही कधी, पण आज म्हटलं फोन पाय बाबा काहीतरी कर, पण बांधू दे एवढा फेटा. आणि त्याच्यानंतर मग कसा तरी बांधला तो. आणि देवन ते ना ह्या कापडमध्ये आता खुशीच्या पप्पाच्या हातात जे कापड आहे ना, तर नवा पीस राहतो, नव्या पिसामध्ये खोबऱ्याची वाटी आणि जे आपला पित्रांचा जो शिक्का राहतो तर तो ठेवावा लागतो. मग ते सुतळीने किंवा एखाद्या दोरीने बांधून घ्यायचं राहतं. आणि मग खुशीच्या पप्पांनी ते तेच बांधत होते इथं. आणि हे बघा याला तिथं दाखवत होते आणि त्याच्यानंतर तो ना वर खाली करायचा. त्याच्यामुळं मग मुलांनी कसं आहे कोणतंही काम केलं ना खूप आईवडिलांना खूप नवल वाटतं. त्याच्यामुळं श्रेयांश ना फोन बघत होता, त्याच्यामुळं मला खूप नवल वाटत होता की तुला वर लोटता येतं म्हणून. हे बघा आता इथं आहे ना त्याच्या कमरेला पण बांधत होते, कारण बांधतात असं, त्याच्यामुळं मग मी पण श्रेयांच्या पप्पाची शाल होती ही, तर म्हणजे कुठं सन्मान जर झाला तर भेटते अशी शाल येते. तर मग तीच त्याच्यातली चेक घेतली आणि ती बांधत होती त्याच्या कमरेला, कारण सगळ्या मुलांच्या कमरेला बांधलेलं राहतं त्याच्यामुळं. आणि तलवार पण देता मुलांच्या हातात, पण हा खूप छोटा आहे आणि नकली तलवार पण नव्हती आमच्याकडे. बघा आता शेवट शेवट तो किती हे करायला लागला. तो मुद्दाम असं उभा राहत नव्हता, मुद्दाम कमरातून खाली वाकायचा प्रयत्न करायचा. आणि ज्ञानेश्वरी ना त्याला खेळवत होती, त्याच्यामुळं तो खूप हे करायचा आणि छान खेळला. आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तो गावातला दाखव, म्हणजे आता इकडून पुढच्या ज्या क्लिप आहे तर त्या गावात गेल्यावरच्या टाकलेल्या आहे मी पुढं. आणि एक दोन ठिकाणी ना मी गाणं म्यूट केलेलं आहे, कारण कॉपीराईट येऊ शकतो, कारण DJ होता, त्याच्यामुळं मग मी ना दुसरे गाणं टाकलेलं आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसा वाटतोय कसा नाही व्हिडिओ. आणि नवीन कोणी जर असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. जय जय कर दीदीला.
श्री, ही ही कर, ही ही कर.
मागून दाखव, मागून दाखव. चिव चिव आली, बापू आले पाय.
लावणे होय ग गणे.
आवाज येतोय बापू? बापू?
नाही आता दे का तुमची वाली बाई, अक्का तुमची न्यायची आहे ना?
उभा राह ना, उभा राह, थांब दोन, उभा राह ना. चला जायचं, चला.
आपलं एकच देव आहे.
थांबा ना, त्याचे फोटो काढायचे ना मला.
काढ मग बाहेर बाहेर.
मी घेऊन जाऊ अ? ही ही कर.
ए, येड कुत्रा ते काय काम.
श्री, ही ही कर.
हा.
जा, जा.
तर फायनली आता आहे ना श्रेयांशला आवरून मी गावात पाठवलं आहे आणि त्याचे पप्पा घेऊन गेले. आता गावातलं म्हणजे गावात मिरवणूक चालू आहे आणि येथील थोड्या वेळात. तर मी आता घर आवरून घेतलं आहे बघा आणि पुसून घेते, कारण आता 5 वाजले तर टाईम आहे अजून. तर मग तळी पण भरावं लागेल घरामध्ये, तर मग त्याच्यामुळे मी घर पुसून घेणार आहे आणि बाहेर थोडासा सडा मारणार आहे, झाडून घेईल, कारण बाहेर पण म्हणजे स्वागताची तयारी करावं लागेल, पाट वगैरे मांडून ठेवावं लागेल आणि मग तो आला का त्याचा पाय धुवून मगच घरात आणावं लागेल त्याला. तर त्याच्यामुळं मग ती सगळी तयारी करून ठेवते, कारण मग अचानक येथील मग उभं करून ठेवावं लागेल, त्याच्यापेक्षा म्हटलं आधीच आपली तयारी करून ठेवलेली बरं. तर आता त्याचीच आवरून राहिली मी, घरदार आवरून घेतलं आहे, भांडे बाहेर नेऊन आणि मग बाहेरची बाहेर ते सडान ते मारून घेईल आणि मग जेव्हा येतील तेव्हा त्यांचं पाय वगैरे धुवून मग घरात आणता येईल. तसं मी दाखवलंच तुम्हाला पुढं पण. तर चला आता हे आवरून घेते आणि मग भेटते.
मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन नाजूकशी मोती माळ, मन नाजूकशी मोती माळ, तुझ्या नाजूकशा गळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात.
हे बघा, अंगणवट्टे आहे ना झाडून घेतले. आता इथं आहे ना पाट आणून ठेवते आणि म्हणजे मग तो आला का लगेच घरात घेता येईल त्याला. आणि घर पण व्यवस्थित करून ठेवलं आहे, म्हणजे मग तळी भरायला माणसं पण येतील त्याच्यासाठी. आणि ना जास्त वेळ थांबायचं नाही, कारण गागाट भरपूर राहतो गावात, म्हणजे गाणे चालू राहते डीजेवर, त्याच्यामुळं मग तो रडल बहुतेक, मला असं वाटू राहिलं. लवकरच येतील ते, त्याच्यामुळं म्हटलं आवरून ठेवते मी, म्हणजे मग टेन्शन नको. आणि झाडलं मी पटापटा, इतकं पटापटा आवरू राहिले, त्याच्यामुळं दम लागलं मला डायरेक्ट. तर आता आहे ना सगळं तळीचं सामान पण आणून ठेवते, म्हणजे तांब्या वगैरे सगळं, आणि म्हणजे मग तळी भरायला तयार राहतील सगळे, आले आले लगेच. तर चला दाखवते मी तुम्हाला आता.
SR, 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 SR.
सारस ग आधी मायान बसली आंघोळीला. सात समुंदर आटले ग बाई देवीच्या आंघोळीला. सात
इथे ना आले होते श्रेयांशला घेऊन मळ्यामध्ये. त्यानंतर मी त्याचे पाय धुतले आणि म्हणजे ताईनी आणि मी त्याचे पाय धुतले, त्याला ओवाळलं आणि त्यानंतर माणसं जे आहे ते इथं तळी भरणार आहे आता. म्हणजे माझ्या सासऱ्यांचा जो शिक्का आहे तो तिथे ताटामध्ये ठेवून तळी भरणार आहे.
येळकोट येळकोट सदानंदाचा खंडोबरायाच, खंडोबरायाच याडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला या माझ्या लागल वाघ्याला. ये जेजुरीचा खंडे राया ग राया, येतो भक्ताला ताराया ताराया. येसान तोराया बाया ग बाया, लाग देवाच गुण गाया ग गाया.
ये सदानंदाला अळवू सदानंदाला, सदानंदाला अळवू सदानंदाला, एक खंडोबरायाच याडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला या माझ्या लागल वाघ्याला.
तर चला, हा व्लॉग जो आहे तो एवढाच होता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन कोणी आले असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये सुद्धा शेअर करा. भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.